एकीकडे शाहिरी कला लोप पावत असताना सांगलीत मात्र ही कला जिवंत राहावी यासाठी नवे शाहीर तयार केले जात आहेत. शासनाच्या कला संचालनालयाकडून सांगलीत शाहिरी प्रशिक्षण देण्यात येत आहे. दहा मार्च पासून हे शाहिरी प्रशिक्षण सुरू असून याची सांगता एकोणीस मार्च रोजी होणार आहे. या शाहिरी प्रशिक्षण कार्यक्रमात पंधरा उदयोन्मुख शाहीर सहभागी झाले आहेत. या शिबिरातून किमान पंधरा शाहीर तयार होणार आहेत. त्यामुळे सांगलीला आणखी पंधरा शाहीर मिळणार आहेत.
बोला सर.
सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या वतीनं दिनांक दहा मार्च रोजी या शाहिरी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन माननीय दिग्विजयजी सूर्यवंशी, माजी महापौर यांच्या हस्ते आणि बजरंग पाटील यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. हे शिबिर एकोणीस तारखेअखेर चालणार आहे. एकोणीस तारखेला या शिबिराचा समारोप होणार आहे. या शिबिरामध्ये दररोज एक व्याख्याते येऊन त्यांच्या वेगवेगळ्या दिलेल्या विषयानुसार ते मुलांच्या समोर ते विषय मांडणी करतात, शाहिरीविषयी माहिती देतात आणि शाहिरीचा लोककला प्रकार कसा सादर केला जातो तो सादर करून त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये शाहीर मोहन यादव, शाहीर बजरंग आंबी, शाहीर हिंदुराव लोंढे, शीला पाटील, त्याचप्रमाणे शाहीर बजरंग आंबी, त्यानंतर शाहीर लक्ष्मण पाटील, काल शाहीर राजू राऊत, त्या डॉक्टर सयाजीराव डॉक्टर सयाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे उद्या प्राध्यापक गिरीसर आणि एकोणीस तारखेला हा शाहिरीच्या शिबिराचा समारोपाचा कार्यक्रम अकरा वाजता याच ठिकाणी होणार आहे. या शिबिरामध्ये वीस मुलांची संख्या मर्यादित असते, पण परीक्षेचा कालावधी असल्यामुळे आपल्याकडे साधारण चौदा पंधरा विद्यार्थ्यांची संख्या झालेली आहे आणि तेवढ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा समारोपाचा कार्यक्रम त्या दिवशी त्यांना मुलांना विद्या.